नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. सात व आठ नोव्हेंबर लातूर या ठिकाणी एक स्पर्धा झाली होती, ज्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या मुलीचं नाव चमकतंय ती मुलगी आत्ता आपल्यासोबत आहेत. नक्की कोणती स्पर्धा होती आणि तिने कसं एक वेगळं काहीतरी संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा संपूर्ण तळेगाव दाभाडे शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवलंय, आपण तिच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अं, तुझं नाव सांग बरं पहिल्यांदा.
माझं नाव गार्गी देशमाने.
बरं, आणि राहायला कुठे आहेस?
तळेगाव दाभाडे.
बरं, आणि शाळा कोणती का कॉलेज?
शाळा माउंट सेंट ॲन हायस्कूल.
आत्ता कितवीला आहेस?
आत्ता मी दहावीत आहे.
बरं, आता ही जी तुझी अं, जी स्पर्धेमध्ये तू चांगलं यश मिळवलंय, नक्की कोणती स्पर्धा होती, काय सांगशील?
ही राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धा होती.
बरं, आणि कुठे होती?
लातूर.
बरं, ती जी स्पर्धेला तू गेली होती ही तुझी पहिली स्पर्धा होती का याच्या आधी काही स्पर्धेला उतरलेली आहेस?
हो, याच्या आधी खूप साऱ्या स्पर्धा खेळून झाल्या.
बरं, तर या ठिकाणी साधारण किती वर्षापासून तू क्लासला येतेस?
मी आठ वर्ष झाले प्रॅक्टिस करते.
बरं, आणि या ठिकाणी जे शिक्षक आहेत त्यांचं नाव काय आणि त्यांची ओळख काय सांगशील?
आमचे शिक्षक संदीप शिंदे सर आहेत.
बरं, आणि अं, कुठे राहिले ते?
ते तळेगाव दाभाडेमध्ये.
बरं, आता मला हे सांग, अं, ज्यावेळेस स्पर्धेला तू आता आता तू अं, ज्या स्पर्धेला गेली लातूरला, त्या ठिकाणी अतिशय छान कामगिरी केलेली आहे. तुला कोणतं मेडल भेटलं होतं, काय मिळालं होतं?
माझा चौथा क्रमांक आलता तिथे व तसाच सांघिक तिसरा आलता.
बरं, आणि साधारण किती स्पर्धक होते त्या ठिकाणी?
साधारण पन्नास शंभर स्पर्धक होते.
आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले?
संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून ते सिलेक्ट होऊन आले, ते टॉपचे फोर खेळाडू.
बरं, आता या ठिकाणी तू स्पर्धेला चांगलं यश मिळवलंय, परंतु याच्या आधी कोणती स्पर्धेला, पहिली स्पर्धा कोणती होती तुझी की ज्यावेळेस तू हा क्लास लावला आणि त्याच्यानंतर तुला स्पर्धेमध्ये उतरावं लागलं, पहिली स्पर्धेची काय आठवणी सांगशील?
मी सर्वात पहिली स्पर्धा तिसरीत असताना खेळलेले. तेव्हा क्लास लावून नुकतेच एक वर्ष झालं आणि त्यावेळेस असं नवीनच असल्यामुळे असं थोडीशी भीती होती की पहिल्यांदा खेळणार, आणि मग माझ्यासमोर मी खूप सारे मस्त मस्त एकदम परफेक्शन्स असणारे खेळाडू बघितले. मग त्यांना बघून मला असं थोडीशी भीती वाटली की आता माझं असं झालं तर मी काय करू, मी पडले तर मी काय करू, आणि तसंच झालं.
बर
पण मग त्यातून मी शिकले आणि मग अजून प्रॅक्टिस करत गेले आणि आता हा आजचा दिवस आहे की मी कॉन्फिडेंटली माझा सेट काढू शकते विदाऊट एनी इंजुरी किंवा.
बरं, आता काही मुलांना किंवा पालकांना असं वाटत असतं की आपला मुलगा क्रिकेटर बनावा, काही मुलांना असं वाटतं की कुठेतरी चांगला खेळाडू बनावा, तर हे मल्लखांब याच्यामध्ये वेगळं पण काय वाटलं, तू त्या दिशेला कशी काय गेलीस, काय सांगशील?
मी लहान असल्यापासूनच खूप उद्योगी होते आणि मग माझ्या मम्मी पप्पांनी ठरवलं की आता एवढी अशी चलबिचल आहे तर त्याचा काहीतरी चांगला उपयोग असा करून घ्यावा.
बर. बर.
मग ते आधी सुरुवातीला मला स्पोर्ट्सच्या कोणत्या तरी क्लासमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पुण्याला घेऊन जायचे, पण मग नशिबाने त्यांना नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये एक पॅम्पलेट होतं ज्याच्यात इंद्रायणी स्पोर्ट्स अकॅडमीची ॲडव्हर्टिजमेंट बघितली आणि मग पप्पांनी इथे ॲडमिशन करवण्याचा निर्णय घेतला.
बर. बर. बरं, तर या ठिकाणी पहिला दिवस कसा होता? तू आली त्यावेळेस समजा किती होते त्यावेळेस तू?
दुसरीला होते.
दुसरीला, म्हणजे अं, साहजिकच पालकांनी तुला इथं आणली असेल, त्यावेळेस तुला काय वाटले, तर पहिला दिवस काय होता?
हो. पहिला दिवस म्हणजे मला माहितीच नव्हतं की म्हणजे अगदी आम्ही शून्यातून सुरुवात केली आहे या अकॅडमीची. पहिल्या दिवशी तर आमच्याकडे इक्विपमेंट्सच नव्हते, म्हणजे मला माहितीच नव्हतं की नेमके क्लास कशाचा आहे. तर मग त्या दिवशी फक्त आम्ही एक्सरसाइजेस केली आणि योगा वगैरे केला आणि मग त्यातून मला असं थोडंसं चांगलं वाटलं की मी ह्यात करू शकते काहीतरी.
ओके, बर बर.
आणि मग थोड्या दिवसांनी मल्लखांबची ओळख करून दिली सरांनी. मग त्यावेळेस त्याच्यात हळूहळू इंटरेस्ट येत गेला आणि मग तो खेळ चूज केला.
बरं, आता मल्लखांब म्हणलं तर पूर्ण वेगळा खेळ आहे, त्या खेळाबद्दल काय सांगशील?
मल्लखांब हा असा एकमेव खेळ आहे की जो गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने खेळला जातो.
बर.
म्हणजे बाकीचे खेळ जे तुम्ही बघतात, क्रिकेट म्हणा, फुटबॉल म्हणा, सगळे जमिनीवर खेळले जातात.
बरोबर.
मल्लखांब हा एकमेव खेळ आहे की जो हवेत खेळला जातो. <clears throat> Sorry.
बर.
आणि त्यात एकदम पूर्ण मनाचं कॉन्सन्ट्रेशन लागतं, बॉडी एकदम, शरीर एकदम काटक लागतं, फ्लेक्सिबल लागतं, कडक लागते, ताकद तर भरपूर लागते.
बरं, आता ह्याची जी प्रॅक्टिस म्हणलं तर मग प्रॅक्टिस कुठे करते तू, म्हणजे क्लासमध्येच आहे का बाहेर कुठं आणखी काय?
क्लासमध्येच करते का तर खेळ खूप अवघड आहे आणि थोडंसं ध्यान विचलित झालं तर खूप मोठी इजा होऊ शकते, त्यामुळे पूर्ण सेफ्टी निश्चित करायला.
बरं, आता बरं, आता अभ्यास दहावीचं वर्ष आहे, अभ्यास देखील तुला करायचा, मग अभ्यास आणि जो हा तुझा जो मल्लखांबचा जे क्लास आहे याच्यासाठी कसा वेळ देतेस तू?
साधारणतः सकाळी सात ते साडेबारापर्यंत शाळा असते, त्याच्या पुढे अडीच ते साडेपाच अभ्यासाचा क्लास.
बर.
मग मी तिकडूनच डायरेक्ट मल्लखांबच्या क्लासला येते आणि मग साडेपाच ते आठपर्यंत आमची प्रॅक्टिस चालते, आठ साडेआठ.
बर बरं, आता मला हे आणखी एक प्रश्न शेवटचा विचारायचा आहे की अनेक मुलांना, मुलींना किंवा पालकांना असा प्रश्न पडतो की आपल्या मुलांना नक्की कोणत्या क्लासमध्ये घालावं, तर तू मुलांना किंवा पालकांना काय आवाहन करशील की मल्लखांब नक्की कसा वेगळा खेळ आहे?
अ, मल्लखांब नक्कीच वेगळा खेळ तर आहे, कारण की तुमची पूर्णच शरीराची अगदी अ, बोटाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत प्रत्येक शरी अ, प्रत्येक शरीराच्या अवयवाचा व्यायाम होतो आणि इम्युनिटी पॉवर तर वाढतेच, प्लस तुमचा कॉन्फिडन्स, तुमचं कॉन्सन्ट्रेशन सगळंच वाढतं. आणि जर बघायला गेलं तर अभ्यासात कॉन्सन्ट्रेशनची खूप जास्त गरज लागते, का तर सध्याच्या युगात मुलं सगळी मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये खूप डिस्ट्रॅक्ट होतात, तर त्या डिस्ट्रॅक्शन टाळण्यासाठी मल्लखांब हा नक्कीच उपयोगी खेळ आहे.
अ, आत्ता आपल्यासोबत तळेगाव दाभाडे येथे राहणारी गार्गी देशमाने नावाची जी मुलगी आहे, आता दहावीला आहे, माउंट सेंट स्कूलमध्ये शिकत आहे, परंतु अभ्यास व्यतिरिक्त ती या मल्लखांबाला सुद्धा चांगलं एक प्राधान्य देते आणि साहजिकच तिचं करिअर याच्यामध्ये साहजिकच घडू सुद्धा शकते. आणखी पुढं कोणत्या स्पर्धेला जाणार, काय सांगशील आता तू?
आता मी पुढे चोवीस तारखेला राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेसाठी उज्जैन इथे जाणार आहे.
अ, नक्कीच तुला जे पुढचं तू खेळ खेळणार त्याला हार्दिक शुभेच्छा. अ, सर्वात प्रथम मी आणखी एक अ, आणखी सांगतो की अ, पालकांना सांगतो, जसं आता हे गार्गी जे आहे ती खूप छान खेळ खेळते. म्हणजे पालकांना जर असं वाटत असेल की आपण जर अ, एखाद्या पाल्याला किंवा आपल्या मुलाला जर चांगलं कुठेतरी करिअर घडवायचं असेल तर मल्लखांबासारखा खूप छान असा दुसरा कोणताही खेळ नाही. अ, सर्व तळेगाव टा- टाइम्स न्यूज पा- पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक धन्यवाद.